सर्वांना सप्रेम जय भीम. आज बारा मे दोन हजार पंचवीस बुद्ध जयंतीच्या अनुषंगाने आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूल आज आपण ऑनलाईन त्याचं उद्घाटन करत आहोत. खरं तर आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूल हे वेगवेगळ्या बुद्धविहारामध्ये आपण चालवावी असा माझा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून काही लोकांशी माझी चर्चाही सुरू आहे. काही ठिकाणच्या लोकांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, परंतु ते सोलापूर, सांगली अशा ठिकाणचे काही लोक आहेत, त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. इथे पुणे परिसरामध्ये अजून मला सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. यापूर्वी मी सोलापूरमध्ये एका विहारामध्ये लीडरशिप डेव्हलपमेंटचा एक कोर्स चालवण्याचा प्रयत्न केला होता. लोकांनी जागा तर दिली, परंतु त्यानंतर प्रतिसाद दिला नाही. पुण्यामध्ये सुद्धा एक अनुभव असा आला, संविधानाच्या संदर्भामध्ये जेव्हा आपण एक ट्रेनिंग कोर्सेस चालू केले तेव्हा सुरुवातीला जागा तर दिली, पण त्यानंतर पुढील प्रतिसाद मिळाला नाही. अशी परिस्थिती आहे. परंतु तरीसुद्धा काही सकारात्मक लोक आहेत, त्यांच्या सहकार्याने हे काम चालू करता येईल. परंतु मला स्वतःला प्रत्येक ठिकाणी जाता येणं शक्य नाही, त्याच्यामुळं आपण ऑनलाईन कोर्सेसला पण महत्त्व देणार आहोत. ज्या ठिकाणी स्कूल्स चालू होतील त्या ठिकाणी आपण स्कूल चालू करू आणि ज्या ठिकाणी ते शक्य होणार नाही तिथल्या लोकांसाठी ऑनलाईन आपण आंबेडकराईट ट्रेनिंग कोर्सेसच्या माध्यमातून, ट्रेनिंग स्कूलच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयत्न करणार आहोत. आता हे जे आंबेडकरी ट्रेनिंग स्कूल आहे हे नेमकं कशासाठी आपण सुरू करतो? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेकडो वर्षांच्या अमानवी अत्याचारांचा नाश करण्यासाठी किंवा ते नष्ट करण्यासाठी एक युगप्रवर्तक अशा पद्धतीचं काम केलं आणि आपल्या सगळ्या लोकांना, भारतातल्या स्त्री पुरुषांना, कष्टकऱ्यांना, शोषितांना, वंचितांना त्यांचे मानवाधिकार प्राप्त झाले आणि जागतिक मानवाधिकाराचे किंवा भारतातील मानवाधिकारांचे प्रणेते म्हणून, जगातील सर्वात मोठ्या मानवमुक्ती लढ्याचे प्रणेते म्हणून डॉक्टर आंबेडकरांचा गौरव आज केला जातो. परंतु या गौरवावर आपण समाधानी राहण्याची वेळ नाही. बाबासाहेबांनी ज्या पद्धतीचं काम भारतासाठी केलं, मानवजातीसाठी केलं, शोषित वंचितांच्यासाठी केलं, त्या पद्धतीचं काम अजूनसुद्धा अनेक लोकांनी एकत्र येऊन करण्याची गरज आहे.
जसं महात्मा फुले यांनी त्यांच्या काळामध्ये शोषित वंचितांच्या मुलांसाठी, मुलींसाठी शाळा सुरू केल्या, सावित्रीमाईंनी आणि महात्मा फुले यांनी या शाळा चालवल्या. त्यावेळी महात्मा फुले असं म्हणायचे की मी एक एक प्रकारे इथला रस्ता साफ करून ठेवत आहे की जेणेकरून पुढील काळामध्ये कोणीतरी एखादा चांगला पुरुष येईल, कोणीतरी चांगले विद्यार्थी येतील, लोक येतील आणि जे या समाजाचं दुःख दूर करतील. त्यांचा तो जो विचार होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं खरा झालेला आहे. तर डॉक्टर बाबासाहेबसुद्धा असं म्हणतात की कधीतरी कोणीतरी असा येईल की जो मी काय म्हणत आहे याचा गांभीर्याने विचार करेल आणि त्या पद्धतीनं समाजासाठी काम करेल. अनेक लोक असं म्हणतात की एक बाबासाहेब झाले परत त्यांच्यासारखा माणूस होणार नाही, परंतु स्वतः बाबासाहेब असं म्हणतात की मी तर दिव्याच्या लाईटखाली रस्त्यावरच्या लाईटच्या खांबाखाली अभ्यास केलेला आहे, माझ्यासाठी कोणत्याही सोयीसुविधा नव्हत्या, त्या सोयीसुविधा नसताना मी एवढं चांगलं काम तुमच्यासाठी केलेलं आहे, मग तुम्हाला चांगलं काम का नाही करता येणार, अशा पद्धतीचा प्रश्न बाबासाहेबांनी विचारलेला आहे. तुमच्यासाठी एवढ्या सोयीसुविधा आलेल्या आहेत, मग तुम्हाला काम का नाही करता येणार, असा प्रश्न बाबासाहेब विचारतात. आणि त्यामुळं बाबासाहेबांच्या या विचारांच्या अनुषंगानं आपण प्रत्येकाने काम करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूल आपण सुरू करतो. बाबासाहेबांनी काय म्हटलेलं आहे, बाबासाहेबांनी कोणत्या प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला दिलेलं आहे, या गोष्टी याच्यामधून आपल्याला लोकांना सांगायच्या आहेत. बाबासाहेबांनी इतिहास नुसता वाचला नाही तर इतिहास घडवला असं आपण सगळे लोक म्हणतो. तर इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा इतिहास घडवणारे लोक तयार करणं गरजेचं आहे. बाबासाहेबांच्या सारखे लोक समाजामधून पुन्हा निर्माण करणं गरजेचं आहे. भले ते त्या उंचीचे होतील किंवा न होतील, परंतु सामूहिक प्रयत्नामधून ते डॉक्टर आंबेडकरांच्या सारखं काम भारत देशासाठी, इथल्या मानवजातीसाठी उभं करू शकतील अशी शक्यता मला वाटते. आणि त्यामुळे तशा पद्धतीचे लोक घडवण्यासाठी आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूल आपण सुरू करत आहोत. या आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूलमधून विद्यार्थ्यांना काय शिकवलं जाईल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची जी घटना लिहिली ते जर तुम्ही वाचली तर त्याच्यात दिसेल की बाबासाहेबांना विविध प्रकारचं ज्ञान लोकांना द्यायचं होतं, तरुणांना तयार करायचं होतं आणि तशाच पद्धतीचं काम Ambedkar training school, Ambedkarite training school करणार आहे. मुंबईमध्ये सुद्धा डॉक्टर आंबेडकरांनी मार्च एकोणीसशे छप्पन्नमध्ये एक ट्रेनिंग स्कूल सुरू केलं होतं शाह शहर रेगे यांच्या मदतीने. आणि त्या स्कूलमधून पण त्यांना लोकशाहीच्यासाठी, लोकशाहीच्या सभागृहामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतील अशा अशा पद्धतीचे लोक घडवायचे होते. परंतु तो सुद्धा प्रयत्न बाबासाहेबांच्या महानिर्वाणानंतर अधुरा राहिलेला आहे. पॉलिटिकल स्कूल डॉक्टर आंबेडकरांना चालू करायचे होते की म्हणजे पॉलिटिकल राजकीय क्षेत्रामध्ये कशा पद्धतीचे लोक आले पाहिजे आणि त्यांनी कसं काम केलं पाहिजे ते घडवण्यासाठी स्कूल डॉक्टर आंबेडकरांना ते करायचं होतं, परंतु ते सुद्धा व्यवस्थित झालेलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण आता बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपल्याला जे काही करता येईल ते करण्याची वेळ आता आलेली आहे.
हे जे आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूल आहेत याच्यामधून सर्वात पहिल्यांदा जे तुम्हाला ज्ञान दिलं जाईल, युवकांना विशेषतः तरुणांना जे ज्ञान दिलं जाईल ते भारतीय संविधानाच्या संदर्भातलं असेल. भारतीय संविधानामध्ये नेमकं काय काय आहे, मूलभूत अधिकार काय आहेत, मार्गदर्शक तत्त्वे काय आहेत, कर्तव्य काय आहेत, इतर आणि काय स्ट्रॅटेजी डॉक्टर आंबेडकरांनी किंवा सर्व घटनाकारांनी मिळून देशासाठी काय प्रकारची व्यूहरचना रचलेली रचलेली आहे या याचं ज्ञान विद्यार्थ्यांना दिलं जाईल. आणि सध्या जे जे संविधान आपल्याला एवढं चांगलं मिळालं आहे त्याच्या माध्यमातून आपल्या देशातल्या लोकांसाठी कशा पद्धतीनं चांगलं काम करता येईल हे या संदर्भातलं जे काही ज्ञान आहे, या संदर्भातली जी काही माहिती आहे महत्त्वपूर्ण, ती या स्कूलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना, तरुणांना दिली जाईल. डॉक्टर आंबेडकरांनी संविधान लिहिल्यानंतर एकोणीसशे पन्नास साली संविधान लागू झाल्यानंतर एकोणीसशे छप्पन्न साली बुद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. आणि मग या धम्म कशासाठी घेतला, याच्यातमध्ये बुद्धांनी काय महत्त्वाचे विचार मांडलेले आहेत या संदर्भामधलं लोकांना ज्ञान दिलं जाईल. डॉक्टर बाबासाहेबांचं चरित्र हे आज जागतिक पातळीवरती अभ्यासलं जात आहे, परंतु आपल्याकडे अजूनसुद्धा ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणामध्ये या चरित्राचा अभ्यास केला जात नाही. या चरित्राचा अभ्यास करणं आपल्यासाठी याच्यासाठी गरजेचं आहे की बाबासाहेबांनी हे एवढं मोठं काम जे उभं केलं ते कसं उभं केलं आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये पुन्हा त्या पद्धतीचं काम कसं उभं करता येईल हे जर आपल्याला माहीत करून घ्यायचं असेल तर बाबासाहेबांचं चरित्र आपण अभ्यासणं गरजेचं आहे. त्यांचे विचार वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या ठिकाणी मांडलेले त्यांनी विचार आहेत, वेगवेगळ्या पुस्तकामध्ये, मूकनायक, बहिष्कृत भारतासारख्या वर्तमानपत्रामध्ये मांडलेले त्यांनी विचार आहेत, कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली डिबेट्समध्ये त्यांनी बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी मांडल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टींचं ज्ञान देण्याचं काम आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या महापुरुषांचं काम जे आहे तर त्याच्यातून ऊर्जा मिळावी, प्रेरणा मिळावी, समाजासाठी काम कशा पद्धतीने केलं पाहिजे, कशा पद्धतीनं काम करता येऊ शकतं याची माहितीसुद्धा देण्याचं काम याच्यातून केलं जाईल. कारण सर्वसाधारण जे शाळा महाविद्यालय आहेत या मोठमोठ्या पदव्या देतात, प्रमाणपत्र देतात, परंतु जगण्याचं ज्ञान, समाजाचा उद्धार करण्याचं ज्ञान या शाळा महाविद्यालयामधून मोठ्या प्रमाणामध्ये दिलं जात नाही. आणि त्यामुळं जे तिकडं मिळत नाही ते ज्ञान जे डॉक्टर आंबेडकरांना अपेक्षित होतं अशा पद्धतीचं ज्ञान देण्याचा प्रयत्न आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूल्समधून केला जाणार आहे. ते करत असतानाच सध्याचे जे स्पर्धा परीक्षेचं युग आहे, त्या वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, या स्पर्धा परीक्षा, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या इतर परीक्षा, संगणक विज्ञान, संगणकामध्ये सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारख्या लेटेस्ट गोष्टी आलेल्या आहेत की ज्या माणसाचं बरंचसं काम ते संग इन आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून संगणक किंवा वेगवेगळी यंत्र करू शकतात. अंतराळ संशोधनाची प्रचंड मोठी प्रगती झालेली आहे, चंद्रावरती माणूस पोहोचलेला आहे, मंगळावरती सुद्धा आपलं यान पोहोचलेलं आहे, प्रचंड मोठी प्रगती अंतराळ क्षेत्रात होत आहे. असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जी महत्त्वाची प्रगती होत आहे या सगळ्या प्रगतीमधला जो काही भाग लोकांच्यापर्यंत पोहोचवता येईल, विद्यार्थ्यांच्यापर्यंत, तरुणांच्यापर्यंत पोहोचवता येईल, हे पोहोचवण्याचं काम या आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूल्सच्या माध्यमातून केलं जाणार आहे.
डॉक्टर आंबेडकरांनी त्यांचा जो लढा सांगितला त्याच्या तीन वेगवेगळ्या पातळ्या आहेत असं सांगितलं होतं. स्वोद्धार म्हणजे स्वतःचा उद्धार ही पहिली पातळी त्यांनी सांगितलेली होती. त्याच्यानंतर संपूर्ण भारतामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्त्व रुजवणं म्हणजे संपूर्ण भारत देशाला लोकशाही मार्गानं चांगल्या पद्धतीनं पुढे अग्रेसर करणं हे आंबेडकरी चळवळीचं दुसरं दुसरी पातळी किंवा दुसरं ध्येय होतं. आणि तिसऱ्या पातळीवरती अखिल मानवजातीसाठी आपल्याला काय चांगलं काम करता येईल ते काम करणं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश होता. डॉ गौतम बुद्धांचा बुद्ध धम्म जो डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे तो अशाच पद्धतीने की तो स्वतःचा सुद्धा उद्धार करू शकेल, तो इथला समाजाचा उद्धार करू शकेल, भारत जातीचा उद्धार करू शकेल आणि इतकंच नाही तर पुढे जाऊन अखिल मानवजातीचा उद्धार करू शकेल. अशा पद्धतीची व्यूहरचना डॉक्टर आंबेडकरांचं जितकं तुम्ही चरित्र, जितकी तुम्ही त्यांची आयडिओलॉजी बारकाईने तपासाल, जितकं त्याच्यावरती तुम्ही त्याचं अध्ययन कराल किंवा त्याच्यावरती चिंतन कराल तेवढं तुम्हाला त्याच्यातून वेगवेगळ्या गोष्टी समजू शकतात असं माझ्या मागच्या वीस पंचवीस वर्षामध्ये माझ्या अनुभवाला आलेलं आहे. मागच्या जवळपास पंचवीस वर्षापासून मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा सातत्यानं अभ्यास करत आलेलो आहे, संविधानाचा अभ्यास करत आलेलो आहे, धम्माचा अभ्यास करत आलेलो आहे, बाबासाहेबांच्या चरित्राचा आणि त्यांच्या विचारांचा. वेगवेगळ्या पुस्तकामध्ये त्यांनी मांडलेली आयडिओलॉजी असेल, त्यांच्या भाषणातून आलेली आयडिओलॉजी असेल किंवा कन्स्टिट्यूंट असेंब्ली डिबेटसारख्या ठिकाणामधून मधून आलेल्या आयडिओलॉजी, तिच्यावरची सातत्याने मी अभ्यास आणि त्याचं चिंतन करत आलेलो आहे. तर या वीस पंचवीस वर्षामध्ये मला स्वतःला जे काही ज्ञान मिळालं ते ज्ञान मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामधलं जे ज्ञान मला आत्तापर्यंत मिळालं ते मी तुम्हाला देणार आहे आणि त्यासोबतच वेगवेगळ्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ लोकांना बोलावून त्यांच्या माध्यमातून तुम्हाला जे काही ज्ञान देता येईल ते देण्याचा मी प्रयत्न करत आहे. आज बुद्ध जयंतीच्या निमित्तानं हे एक छोटंसं बीज किंवा एक छोटंसं रोपटं आपण लावत आहोत आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूलचं आणि हळूहळू याचा वृक्ष होईल, मोठा वृक्ष होईल याची मला पूर्ण खात्री आहे. परंतु कोणताही माणूस, कोणतीही व्यक्ती एकट्यानं सगळं काम पूर्णत्वास नेऊ शकत नसते, तर त्याच्यासाठी त्याला चांगल्या सहकार्यांची जोड मिळणं गरजेचं असतं. दुर्दैवानं मागच्या पंचवीस वर्षामध्ये ज्या प्रमाणामध्ये चांगले सहकारी मिळाले पाहिजे होते ते मला मिळालेले नाहीत. काही मुठभर लोक आहेत, परंतु मुठभर लोकांच्या भरोशावरती फार मोठं काम कधीही उभं करता येत नाही. चांगलं आणि मोठं काम उभं करायचं असेल तर शेकडो हजारो लोकांनी त्याच्यासाठी उभं राहिलं पाहिजे आणि उभं राहिल्यानंतरसुद्धा पुन्हा एक एकट्याने काम करून चालत नाही, तर एक समयावच्छेदे करून असा शब्द वापरला पाहिजे. म्हणजे एकत्रितपणे सगळ्यांनी मिळून काम करणं गरजेचं असतं. एकमेकांशी पूरक पद्धतीचं काम, त्याचं टायमिंग प्रॉपर असलं पाहिजे, दिशा योग्य असलं पाहिजे, त्याचा जो प्रमाण आहे ते प्रमाण योग्य असलं पाहिजे. हे सगळं असेल तर तरच तुमच्याकडून चांगलं काम होऊ शकतं. एक पक्ष्यांची गोष्ट आहे, एक बोधकथा आहे पहा की पक्षी एका जाळ्यामध्ये अडकलेले असतात. ते पक्षी वेगवेगळ्या पद्धतीनं उडण्याचा प्रयत्न करतात. एक उडतो खाली पडतो, दुसरा उडतो खाली पडतो, तिसरा उडतो खाली पडतो. पण त्याच्यातला एक पक्षी शहाणा असतो, तो म्हणतो की बाबा रे, असं एक एकट्यानं तुम्ही उडू नका, दोघं दोघं चौघा चौघांनी तुम्ही उडू नका, तर मी इशारा करेन त्यावेळी तुम्ही सगळेजण एकत्र उडा, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या एकत्रित ताकदीच्या आधारे आपल्याला हे जाळी तोडून किंवा ही जाळी घेऊन उंच आकाशात निघून जाता येईल आणि शिकाऱ्यापासून आपलं संरक्षण करता येईल. ते पक्षी त्याचं ऐकतात आणि सगळे म्हणून एकदम ताकद लावतात, त्यावेळी ते जाळं उचललं जातं आणि ते दूर ठिकाणी एका सुरक्षित ठिकाणी निघून जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा अशाच पद्धतीचं ज्ञान किंवा अशाच पद्धतीचं निर्देश आपल्याला दिलेला आहे, उपदेश आपल्याला दिलेला आहे. धम्मदीक्षा घेताना सुद्धा ते म्हणाले होते की दोघा दोघांनी चौघा चौघांनी फुटून परधर्मात जाण्याने तुमचा काही फायदा होणार नाही, तर जिथं जायचं तिथं आपण सगळ्यांनी मिळून गेलं पाहिजे. असं आपण सगळे मिळून गेलो तरच आपला फायदा होईल, हे बाबासाहेबांनी सांगितलं. म्हणजे बाबासाहेबांचं जे तत्त्वज्ञान आहे ते सगळं आपल्या सर्वांना संकटामधून मुक्त करणारं, तारणारं आहे. आणि त्यामुळं ते विचार करताना त्यांचा विचार आपण जाणून घेतला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून त्या विचारांच्या दिशेने आपली ताकद एका वेळी एका ठिकाणी एकत्र येऊन लावली पाहिजे आणि तशा पद्धतीने ती ताकद लावली तर आपला सर्वांचा उद्धार होणार आहे, आपल्या सर्वांचं संरक्षण होणार आहे आणि आपल्याला आपल्या भारत देशाच्या आणि मानवजातीच्या सुद्धा प्रगतीमध्ये हातभार लावता येणार आहे. तो लावता येण्यासाठी आपलं सर्वांचं आयुष्य सुखसमृद्धीचं आणि चांगलं करण्यासाठी आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूल आहे. या स्कूलमध्ये सर्व प्रकारचे सनदशीर विचार शिकवले जातील, चांगले विचार शिकवले जातील. या शाळेमध्ये, स्कूलमध्ये वाईट काहीही कधीही शिकवलं जाणार नाही. गौतम बुद्धांनी कधीही कुणाला वाईट काही शिकवलं नाही, डॉक्टर बाबासाहेबांनी कधीही कुणाला काही वाईट शिकवलं नाही, कबीरांनी, फुल्यांनी वाईट काही शिकवलं नाही. जे अन्याय आहे, अत्याचार आहे त्याच्या विरोधात लढण्याचं प्रशिक्षण दिलं, परंतु अन्याय अत्याचाराचं निराकरण झाल्यानंतर सर्व मानव प्राण्याशी न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, मैत्री, कल्याण अशा सद्गुणांनी युक्त अशा पद्धतीचा व्यवहार करायला शिकवलेला आहे, स्वतःच्या आयुष्यामध्ये उंच उठायला शिकवलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी, या सगळ्या महामानवांच्या विचारांच्या आधारे हे आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूल काम करणार आहे. तरी आपण सर्वांनी या आंबेडकर ट्रेनिंग स्कूलशी स्वतःला जोडून घ्यावं आणि हे जे ऑनलाईन स्कूल चालवलं जात आहे या स्कूलसाठी आपण सबस्क्रिप्शन घेऊन आपण आमच्यासोबत राहावं अशी विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.